मुंबईची बोलीभाषा हिंदी. मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या वक्तव्यानं सध्या वाद निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांना हिंदीचा पुळका आल्याचं बघायला मिळत आहे. भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा आता प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्याला समर्थन दिलंय. इंग्रजी चालते मग हिंदीचा द्वेष का? चंद्रकांत पाटील यांनी प्रतिप्रश्न उपस्थित केला. तर प्रताप सरनाईक बोलतायत त्यात काही चुकीचं काय, असंही चंद्रकांत पाटील यांचंही वक्तव्य बघायला मिळत आहे. मुंबईची बोलीभाषा हिंदी, मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे वक्तव्य केलेलं होतं. त्यांच्या वक्तव्यानं आता हा वाद बघायला मिळतोय. प्रताप सरनाईक यांना हिंदीचा पुळका आलाय का अशाही चर्चा रंगू लागल्या आहेत आणि याच त्यांच्या वक्तव्याला भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांचा सुद्धा समर्थन बघायला मिळत आहे. तर नेमकं काय म्हटलेलं आहे प्रताप सरनाईक यांनी, बघूयात.
अभी उस वक्त कृपा शंकर जी मेरे नेता थे। जब भी मैं विद्यार्थी संगठन का काम करता था, उनको प्यार से लोग बड़े भाई के तौर पे भैया बोलते थे, कृपा भैया। तो उनका हर भाषण में ये वाक्य रहता था कि मराठी मेरी मौसी है और उत्तर प्रदेश मेरी माँ है, हिंदी मेरी माँ है। आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने देखो 237 के ओर पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो ये लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है।
तर यावरच चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे यासह इतर नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही बघूयात.
मुंबईमध्ये 1.5 कोटीच्या मुंबईमध्ये 50 लाखाच्या आसपास अमराठी आहेत, ते आहेत. त्यांची भाषा, प्रत्येकाची मातृभाषा वेगळी आहे, पण ते आपापसात हिंदीमध्ये बोलतात. त्यांच्याशी आपण हिंदीमध्ये बोललो तर व्यवहार सोपा होईल, यात अडचण काय? सक्ती करू नये ह्या मताचा मी आहे. सक्ती करू नये या मताचे सरकार आणि माननीय देवेंद्रजी पण आहेत. आणि त्यामुळे शाळांमध्ये ज्यावेळेला हिंदी सक्तीची असावी असं म्हटलं गेलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शिक्षण मंत्र्यांना ही सूचना केली की तुम्ही सक्ती हा शब्द काढा.
मराठी ही सर्वांकरता आमची माय मराठी ही सर्वांकरता आमची बोलीभाषा, आमची सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे. प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात.
मुंबईची बोलीभाषा ही मराठीच आहे, मुंबईच्या अभिमानाची भाषा ही मराठीच आहे आणि मुंबईतल्या मुंबईकरांनी मराठी समजूनही घेतलं पाहिजे, शिकलंही पाहिजे, बोललंही पाहिजे. स्वाभाविकता अभिजात भाषेचा दर्जा हाही मराठी आहे.